नमस्कार, Vicharmanthan न्यूजच्या आजच्या या लाईव्हमध्ये तुम्हा सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. आज आपण पुन्हा एकदा शहापूर नगरपंचायतीच्या बेकायदा बांधकामांबद्दल आपण बोलणार आहोत. काल आपण यावर सविस्तर बोललो होतो. त्यानंतर पुन्हा आम्हाला बरीच माहिती याच्यातून मिळाली. आज ती माहिती तुमच्यासमोर ठेवतोय. पहिल्यांदा हा व्हिडिओ पहा. प्रेक्षकांनो, काल आपण ज्या गणेश घाटाबद्दल बोलत होतो तो गणेश घाट आता त्याचं काम चालू आहे. त्याआधी त्या जागेवर शहापूर नगरपंचायतच्या ओपन स्पेसची जागा आहे, तिथे एक ओपन जिम आणि लहान मुलांसाठी खेळण्यासाठी एक छोटासा बगीचा होता. तोही नगरपंचायतने दोन वर्षापूर्वी सुमारे तीस लाख रुपये त्या बगीचा आणि ओपन जिमला खर्च केले होते. खरं पाहायला गेलं तर ओपन जिम आणि बगीचा याला तीस लाख रुपये खर्च करणे म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे, कारण एवढा खर्च आमच्या मते तरी त्याला लागत नाही. परंतु शासनाचा निधी असल्यामुळे हे शासकीय अधिकारी आणि ठेकेदार वाटेल तशी दराने कामं करतात आणि मग त्याच्यातून जो मलिदा भेटतो तो तर तुम्हाला जगजाहीर आहे. आता काल आपण त्या गणेश घाटाच्या तिथल्या बेकायदा कामाची चौकशी केली. त्यावर असं समजलं की शहापूर नगरपंचायतीच्या नगरसेविका रजनी संतोष शिंदे यांनी काही दिवसापूर्वी नगरपंचायत आणि राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्याशी पत्रव्यवहार करून का शहापूर नगरपंचायतमध्ये कुठल्या कशा प्रकारे बोगस कामं केली जातात याचा त्यांनी पाढाच वाचलेला आहे. ते पत्रही मी तुम्हाला माहितीसाठी उपलब्ध करून देईल. का त्यामध्येही बऱ्याचशा गोष्टी अशा आहेत का त्या ज्या चुकीच्या घडत आहेत. मागच्या वेळी जेव्हा शहापूर नगरपंचायतीवर पहिल्या टर्ममध्ये बरीचशी रस्त्यांची विकास कामं झाली होती. आता ही विकास कामं बहुतेक डांबरी रस्ते बनवण्याचे होती आणि दोन वर्षानंतर ते रस्ते पुन्हा खोदले गेले, पूर्णपणे खोदले गेले आणि तिथे सिमेंट कॉन्क्रीटचे सगळे रोड केले. म्हणजे शहापूर नगरपंचायतीकडे नगरविकास खात्याची मेहर नजर आहे म्हणून पाहिजे तसा निधी शहापूर नगरपंचायतीला मिळतो, परंतु हा निधी खरोखर नागरिकांच्या सुविधेसाठी वापरला जातो की ठेकेदारांच्या सुविधेसाठी वापरला जातो, हा प्रश्न आज तमाम जनतेला पडलेला आहे. पहिल्या टर्ममध्ये शिवसेना एकसंध होती. आता या दुसऱ्या टर्ममध्ये शिवसेनेच्या शिंदे गटाचं वर्चस्व शहापूर नगरपंचायतीवर आहे आणि शिंदे गटाचे जेवढे कोणी नगरसेवक या नगरपंचायतीत आहेत, जरी कागदावर नसले तरी या ज्या ज्या प्रभागात सतरा प्रभागांमध्ये जे जे नगरसेवक आहेत त्यांच्याच संगनमताने नगरपंचायत विकास कामं करते, हे तर जगजाहीर आहे. परंतु ही विकास कामं करताना त्यांचा दर्जा आणि त्यांची जी देखभाल दुरुस्ती आहे ती विचारात घेतली पाहिजेत, परंतु तसं होताना दिसत नाही. मोठ्या प्रमाणात निधी येऊन पण विकास कामं शहापूरमध्ये होतात, पण ती जनतेला उपयोगी पडतील अशी होत नाही. आज हा गणेश घाट त्याच्या पन्नास मीटर अंतरावर पी डब्ल्यू डीच्या माध्यमातून एक सुसज्ज गणेश घाट तिथं बनवलेला आहे, परंतु आवश्यकता नसताना या गणेश घाटाची गरज काय असा प्रश्न आज पर्यावरणप्रेमी नागरिक बन विचारत आहेत. त्याच्यामुळे भारंगी नदीचं अस्तित्व तर धोक्यात आलेलेच आहे. तिचा गळा ऑलरेडी शहापूर नगरपंचायतने दाबलेलाच आहे, परंतु त्यामुळे जी आजूबाजूला गुजराती बाग वगैरे परिसर आहे त्या भागात आता जर पाऊस जर मोठा झाला तर नदीला पूर आल्यानंतर पाणी घुसण्याची दाट शक्यता आहे. कमीत कमी या गोष्टींचा विचार तरी नगरपंचायतीने करायला पाहिजे होता, पण तसं घडताना दिसत नाही. तुर्तास थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.